बंद करा, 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 बंद करा. ताई, दादा, काका, काकू, मामा, मामी, आत्या, मावशी, विषय आहे मोलाचा, तुमच्या आमच्या प्रगतीचा. S B C three UNICEF जिल्हा प्रशिक्षण नेहरू युवा केंद्र. थांबवा बालविवाह, थांबवा.
थांबवा बालविवाह, थांबवा, थांबवा बालविवाह. डम डम डमाक डम डम डमाक डम डम डमाक डम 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 डमाक डम डम डमाक डम डम डमाक डम.
साहेबान, मेहरबान, कदरदान, होशियार, आपल्या गावचे मंत्री आणि सचिव येत आहेत हो.
सचिव, आपल्या गावाचे हाल हवाल काय आहे?
आपल्या गावामध्ये बालविवाह ही फार मोठी समस्या आहे.
त्यात काय मोठी समस्या? विवाह तर होत असतात. ते बालविवाह झाले काय आणि तरुणविवाह झाले काय?
अहो मंत्री, बालविवाह ही फार मोठी समस्या आहे. चला, तुम्हाला दाखवतो.
चला तर मग.
एक, दोन, तीन, चार, बालविवाह बंदीचा करू प्रचार. एक, दोन, तीन, चार, बालविवाह बंदीचा करू प्रचार. भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. प्रसंग पहिला, सुभानराव आणि बबनराव.
सुभानराव, पोरं पोरी भातुकली खेळतायत.
पोरं आहे भातुकली खेळणारच.
सुभानराव, पोरं पोरी भातुकली खेळतायत.
पोरं आहे भातुकली खेळणारच.
सुभानराव, पोरं पोरी भातुकली खेळतायत.
पोरं आहे भातुकली खेळणारच.
अहो सुभानराव, पोरं पोरी.
आता काय शंभरच्या बॉन्डर लिहून देऊ, पोरं पोरी भातुकली खेळतात म्हणून?
तसं नाही हो, लहानपणीचा भातुकलीचा खेळ हा मोठेपणी खरा म्हणून माझ्या मुलासाठी तुमची मुलगी मागते आम्ही.
बबनराव, तुमचा शब्द पडू देणार का? दिलीच म्हणून समजा.
रूढी परंपरेनुसार चालत आलेल्या शब्दासाठी व मैत्रीसाठी आपण आपल्या मुला मुलींचे लग्न बालवयात ठरवतो. मुलींच्या शिक्षणाचा, सुरक्षिततेचा, विकासाचा, सहभागाचा विचार न करता थेट आपण त्यांच्या लग्नाचा विचार करणे हे समाजात सहजतेने दिसते. आजही महाराष्ट्रामध्ये शंभर पैकी चाळीस बालविवाह हे होत असतात. ही एक चालत आलेली क्रूर प्रथा नाही का? समाज चालतोय म्हणून आपण चालण्यापेक्षा तो बदलतोय म्हणून बदलवणे गरजेचे नाही का?
पाच,
सहा, सात, आठ. मैं क्या करूँ राम, मुझे बुड्ढा मिल गया. मैं क्या करूँ राम, मुझे बुड्ढा मिल गया.
मुझे बुड्ढा मिल गया.
प्रसंग दुसरा, मध्यस्थी मुलगा मुलगी नवरा मुलास और मुलीस बघायला येतात तेव्हा.
मुलगी पसंत आहे का?
हो, पसंत आहे.
चला तर मग मुलाला मुलगी पसंत आहे, आता तुम्ही फक्त मुहूर्त काढा.
अहो ते तर ठीक आहे, मुलीचं वय सोळा आहे आणि मुलाचं वय बत्तीस, डबलचा फरक आहे.
अहो मुलगा हुशार आहे, नोकरीला आहे, असा जावई मिळणार आहे का तुम्हाला?
ते तर ठीक आहे. अगं ऐक गं, मुलाला मुलगी पसंत आली आहे.
अहो पण आपल्याकडे लग्नासाठी पैसे आहेत का?
लग्नाच्या खर्चाचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, खर्चाचा आम्ही बघतो.
चला मग सावकाराकडे जाऊ, कर्ज काढू, मुलीचं लग्न पार पाडू, म्हणजे मुलगी सुखाने नांदेल.
महोदय.
बघितलं मित्रांनो, घरची गरिबी, पैशाचे आमिष व मध्यस्थीच्या पुढाकारामुळे आपण आपल्या आई वडील लग्नासाठी तयार झाले. आपण आपल्या मुला मुलींचे लग्न हे बालवयात ठरवत असतो. चे प्रमाण बालविवाहाचे तर अठरा एकोणीस वर्षात माता होण्याचे प्रमाण हे सात टक्के आहे. बालविवाह बालविवाहात लग्न झाल्यामुळे मुलीला पुढील समस्यांना सामोरे जावे लागते. त्यांची भावनात्मक, मानसिक व शारीरिक वाढ झालेली नसते. त्यामुळे तिला खूप मोठ्या अडचणी व आजारांना सामोरे जावे लागते, जसं की गर्भपात, कुपोषित बाळ जन्माला येणे, त्यानंतर हिमोग्लोबिनचे कमी प्रमाण, त्याच्यानंतर अभ्रक माता मृत्यू, माता मृत्यू या अशा मोठमोठ्या समस्यांना मुलींना सामोरे जावे लागते आणि या कुठंतरी महाराष्ट्राच्या प्रगतीत आपल्याला बाधा ठरत असतात.
नऊ
नऊ दहा अकरा बारा
नऊ दहा अकरा बारा बालविवाह समूळ नष्ट करा. नऊ दहा अकरा बारा बालविवाह समूळ नष्ट करा.
नऊ दहा अकरा बारा बाल
प्रसंग दुसरा, प्रसंग तिसरा, मंत्री आणि सचिव. पाहिलं मंत्री, आपल्या भागामध्ये बालविवाह ही किती मोठी समस्या आहे.
हो, आता समजलं. बालविवाह खूप मोठी समस्या आहे आणि आपल्या क्षेत्रात कसं थांबवता येईल?
बालविवाह हा कायद्याने गुन्हा आहे. बालविवाह कायद्याने गुन्हा आहे. जो जो घडवून आणतो त्यात सगळे शिक्षेस पात्र असतात. जसे की लग्न लावणारा, भटजी, आई वडील, नातेवाईक, आचारी मंडळी, आचारी, फोटोग्राफर, येणारी सर्व वऱ्हाडी मंडळी ही शिक्षेस पात्र असते. यांना दोन वर्षाचा कारावास आणि एक लाख रुपये दंड ठेवण्यात येतो.
हो, हे तर खूप चांगलं आहे. ज्या मुलीचे वय अठरा व मुलाचे वय एकवीस असेल त्यांच्या लग्नात आपण सहकार्य करू, अन्यथा दहा अठ्ठ्याण्णव वरती संपर्क करून बाल याची माहिती देऊ.
हो नक्की. दहा अठ्ठ्याण्णव या टोल फ्री क्रमांकावर जर आपण कॉल केलात तर आपलं नाव हे गोपनीय ठेवले जाते.
नक्कीच. कोण कोण बाल या बंदीसाठी पुढाकार घेणार?
तुम्ही
तुम्ही
तुम्ही घेणार, तुम्ही
घेणार, तुम्ही
घेणार, तुम्ही घेणार,
घेणार,
घेणार, तुम्ही
तुम्ही
तुम्ही घेणार.
घेणार. चला आपण सगळेच घेऊ.
घेणार, चला आपण सगळेच घेऊ.
या दीदी आणि या दादासाठी टाळ्या वाजवा सगळ्या.
करा, बंद करा,
बालविवाह बंद करा,
बंद करा, बंद करा.
बालविवाह बंद करा.